काजूवाडी वैती नगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे यावर्षी बद्रीनाथ मंदिराचा देखावा साकारण्यात आला आहे. यांना देखाव्यात पर्यावरणपूरक असा देखावा बनवण्यात आलेला आहे. या मंडळाची लहान व मोठी मूर्ती ही कागदाच्या लगद्यापासून बनवण्यात आलेली आहे. सर्वच मंडळांनी अशा प्रकारची मूर्ती बनवून पर्यावरणाचे संवर्धन करावे, असा संदेश माजी महापौर अशोक वैती यांनी दिला आहे. मंडळातर्फे 10 दिवस विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येत असतात. तसेच 10 दिवस सर्व समाजाचे भजन कीर्तन सादर केले जातात. तसेच येथे बद्रीनाथ मंदिराचा देखावा उभारण्यामागे ज्या नागरिकांना प्रत्यक्ष जाऊन दर्शन घेऊ शकत नाही, त्यांच्यासाठी हा देखावा उभारण्यात आल्याचं यावेळी माजी महापौर अशोक वैती यांनी सांगितलं आहे.
काजूवाडी वैतीनगर रहिवासी मित्रमंडळ काजूवाडीचा राजा ह्या नावाने हा उत्सव केला जातो. गेले 46 वर्ष गणेशोत्सवाच्या माध्यमातून विविध उपक्रम ह्या मंडळाच्या माध्यमातून केले जातात. गणेशोत्सवपुरता मर्यादित मंडळ नसून लहान मुलांसाठी असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी असेल, महिलांसाठी असेल, समाजाला आपण काहीतरी देणं लागतं ह्या भावनेतून हा उत्सव साजरा केला जातो. आणि आपण पाहिलं असेल की ह्यावर्षी बद्रीनाथचं मंदिर आपण एक करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये खास करून एक वैशिष्ट्य असं की जी मूर्ती आहे आपण मागे पाहताय, ती मूर्ती लगद्याच्या कागदापासून तयार केलेली मूर्ती आहे. छोटी मूर्ती देखील लगद्याच्या कागदापासून आहे. पर्यावरणमुक्त गणेश उत्सव साजरा करण्याचा ह्या वर्षाचा आमचा निर्धार होता. तशा प्रकारची एक सुरुवात केलेली आहे. नक्की ठाण्यातले जे गणेश उत्सव मंडळ आहेत ते देखील अशा प्रकारचा भविष्यामध्ये पुढे जाऊन गणेश उत्सवामध्ये जे काही गोष्टी आहेत त्या पर्यावरणमुक्त करतील अशा प्रकारचे आमची देखील अपेक्षा आहे. यावर्षी आपण एक देखावा सादर केलेला आहे. बरेचसे लोक ह्या ठिकाणी दर्शनासाठी येतात आणि दर्शन केल्यानंतर खऱ्या अर्थाने समाधान त्यांना मिळतं. खऱ्या अर्थाने लोकांना जे आनंद मिळतो त्याच्यामध्येच आमचा खरा समाधान आहे. मॅक्झिमम कार्यक्रम आहेत हे भजन कीर्तन असेच कार्यक्रम आहेत. सर्व समाजाला एकत्र घेऊन हा कार्यक्रम केला जातो. आपण पाहिलं तर उत्तर भारतीय भजनी मंडळ आहे, त्याच्यानंतर राजस्थानी समाजाचे लोक आपल्या राजस्थानी भजनी मंडळ करतात, त्यानंतर आंध्रावाले आहेत ते आंध्राचे भजनी मंडळ आहेत किंवा मग शीख समाजाचे आहेत ते शीख समाजाच्या माध्यमातून भजनी मंडळ आहेत. आपला जो गोंधळ असतो तशा प्रकारचा देखील ह्या ठिकाणी आपण का हे करत असतो. प्रत्येक समाजाचा जे काही कल्चर आहे तो ह्या ठिकाणी लोकांना समजावा ह्या दृष्टीने भजन कीर्तन असेल हे त्या माध्यमातून केलं जातं आणि सर्व समाजाला एकत्र घेऊन हा कार्यक्रम केला जातो. हेच मगाशी जसं म्हटलं की पर्यावरणमुक्त संदेश देण्याचा हा आमचा प्रयत्न होता. काही लोक बद्रीनाथपर्यंत जाऊ शकत नाही, त्यांना देखावाच्या माध्यमातून लोक त्या ठिकाणी त्यांचं दर्शन घेऊ शकतात असा एक कन्सेप्ट होता. जे बद्रीनाथला ज्येष्ठ नागरिक असतील किंवा काही मंडळी असतील ते गेले नसतील त्यांनी जावं देखील आणि आपलं संस्कृती, आपला जो धर्म आहे ते धर्माचा प्रचार करावा अशा माध्यमातून आम्ही हा देखावा केलेला आहे.